नमस्कार मित्रांनो, विजापूर सिरीजच्या 6व्या पार्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण आलेलो आहोत शिवगिरी टेम्पल. तुम्ही तिथे बघत आहात, खूप मोठी अशी आपल्या शिवशंकर शंभूची मूर्ती आहे. सध्या आपण आहोत पार्किंग मध्ये. इथे आम्ही टू व्हीलरवर आहोत, त्यामुळे इथे टू व्हीलर आपली एमटी इथे पार्क झालेली आहे. पार्किंगचे 10 रुपये चार्जेस आहेत. तर आपण जाऊया आतमध्ये, सगळं कव्हर करूया आणि मागचे पार्ट बघा, कारण की मागचे 5 पार्ट आहेत त्याची लिंक आहे सगळी बिजापूर सिरीजची. चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि सगळे कव्हर अप करूया. या. तर इथे तुम्हाला एंट्री करण्यासाठी 20-20 रुपये पर हेड तिकीट आहे. इथे एक मेन गेटवरतीच तुम्हाला तिकीट विचारलं जातं, त्यामुळे पर पर्सन 20 रुपये, लहान मुलांसाठी काहीतरी 10 रुपये तिकीट आहे. हे बघा, आता एंट्री केला केला व्ह्यू बघताय. तिथे एक कमळाचा मोठा असं फुल आहे आणि पाठीमागे बघा मूर्त्या, बुद्धांची मूर्ती आहे, तिथे एक मूर्ती आहे, तिथे एक मूर्ती आहे, खूप छान असे शॉपिंगचे ऑप्शन आहे तुम्हाला इथे. हे बघा, आता लिहिलेलं आहे way to Shiva statue. 86 फुटाची खूप मोठी मूर्ती आहे, म्हणजे जगातील दुसऱ्या नंबरची ही शिवाची मूर्ती, 86 फूट. या साईडला प्रशस्त असं गार्डन केलेलं आहे लहान मुलांच्या खेळण्यासाठी. ते टॉय ट्रेन वगैरे आहे, म्हणजे पाळणा वगैरे, टॉय ट्रेन वगैरे आहे प्रशस्त असं. लहान मुलं आलं तर एक लहान मुलांसाठी खूप चांगलं प्लेस आहे, पिकनिकसाठी खूप चांगलं. तर आपण सिनेमॅटिक शॉट बघूया या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पोहोचलेलो आहोत. बघता आहात शिवशंभूची सर्वात मोठी म्हणजे जगातील दुसऱ्या नंबरची मूर्ती. आणि तिकडे आहेत आपले नंदी महाराज बसलेले आहेत. तर कॅमेरा दाखव त्या साईडला, तिकडे नंदी महाराज आहेत, त्यांची पण खूप मोठी अशी मूर्ती आहे. आणि पाठी एक ध्यान करत बसले आपले असे शिवशंभू, अशी त्यांची मूर्ती आहे. चला आता आपण दर्शन घेऊया आणि आजूबाजूला जे पण सगळे पॉइंट्स आहेत सगळे कव्हर करूया दर्शन घेऊन आणि सिनेमॅटिक शॉट पण बघूया. या.
त्या शिवशंभूच्या मूर्तीच्या बाजूला असे नारळ बांधण्यात आलेले आहेत. हे का बांधण्यात आलेले आहेत I don't know. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण तिथपर्यंत बांधण्यात आलेले आहेत, दिसतात तुम्हाला. तिथे काहीतरी बांगड्या पण बांधण्यात आलेत बघ, इथं बांगड्या पण बांधण्यात आले. ते कशासाठी बांधले नक्की सांगा मला. तर मित्रांनो, जसं आपण शिवशंभूच्या मूर्तीच्या प्रदक्षिणा केले तर मूर्तीच्या बाजूलाच एक वासुकी नाग, म्हणजे 5 फणाला आपला वासुकी नाग असतो, त्याची मूर्ती आहे इथे. खूप सुंदर अशी काळ्या पाषाणाची मूर्ती आहे इथे. तर आपण आता त्याचं दर्शन घेऊया. या, खूप सुंदर अशी मूर्ती दिली आहे. जसं आपण शिवशंभूची मोठी मूर्ती बघितली तसं बाजूला इथे श्री सिद्धिविनायक टेम्पल आहे, ते पण आता कव्हर करूया. बाजूलाच आहे लेफ्ट साईडला, दोन्ही साईडला ग्रिल्स लावले चालण्यासाठी. इथे समोर मूर्ती पण खूप छान अशी मूर्ती आहे. बॅक कॅमेरा ओपन करून तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर अशी समोर मूर्ती आहे माता लक्ष्मीची. हे बघा, ह्या साईडला गार्डन आहे प्रॉपर असं. तिकडे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी चांगली सोय केलेली आहे. चला दर्शन घेऊया. तिथे पाण्याची सोय सुद्धा केलेली आहे. खूप मोठा असा परिसर आहे इथे. इथे आपल्याला टॉयलेटची सुद्धा सोय दिलेली आहे, मेल फिमेल दोघांसाठी आहे. खूप स्वच्छ आहेत टॉयलेट. आता इथे एक अम्युजमेंट पार्क सुद्धा आहे, ते आपण बघूया कसं आहे काय आहे ते. आणि तिथे आहे तर इथे नंदी महाराज खूप मोठी मूर्ती आहे, ती तुम्हाला दाखवतो या.
तर मित्रांनो बघताय, खूप मोठी अशी नंदी महाराज यांची मूर्ती इथे आहे. समोरच बघताय, समोरच आपल्या शिवशंभूची मूर्ती आणि इकडे नंदी महाराजाची मूर्ती. खूप भारी वाटतं इथे बघून आणि दोन्ही सुद्धा व्हाईट बॅकग्राऊंड मध्ये आहेत. हे बघा, एक अम्युजमेंट पार्क म्हणजे एक टॉय ट्रेन आहे इथे. लहान मुलांसाठी स्पेशल खेळण्याची सोय दिलेली आहे. तर प्रॉपर पाळणे वगैरे आहेत बघा. त्यामुळे मुलांना घेऊन येत असाल तर, त्यामुळे मुलांना घेऊन आला तर पिकनिकसाठी खूप चांगला स्पॉट आहे हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सगळं इकडचं कंप्लीट केलेलं आहे शिवगिरी टेम्पलचं. आपण थोडा वेळ बसलो होतो गार्डन मध्ये एक अर्धा एक तास निवांत हवेखाली. तर तुम्ही सुद्धा इथे आलात तर शिवशंभूचं दर्शन घ्या, नंदी महाराजांचं दर्शन घ्या आणि तुम्हाला कसं वाटतं तुम्ही अनुभव घ्या. खूप छान वाटलं. बिजापूर सिरीज बघताय ना, मागचे सगळे पार्ट्स, सगळे लिंक आहे. तर व्हिडिओ कसे वाटते तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण उद्या जाणार आहोत आपण 60 कबरला, तिकडे आपल्याला सगळं कव्हर करायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकन आहे ते सुद्धा दाबा. चला आता भेटूया पुढच्या प्रवासामध्ये, पुढच्या पार्टमध्ये. टाटा बाय बाय आजच्या पुरतं. मित्रांनो, जसं आपण शिवगिरी टेम्पल कव्हर केलं, बाहेर आल्यावरती इथे एक स्पॉट आहे, म्हणजे असं बोलता इथे शिवलिंग आहेत, आम्हाला बाहेरच्या लोकांनी सांगितलं. तर वर जाऊन बघूया काय आहे वरती. इथे बोलतात ना यज्ञ करण्यासाठी इथे 3-4 असे मंडप दिलेले आहेत. तर वर जाऊया आणि काय आहे ते बघूया या. तर मित्रांनो, जसं आपण शिवगिरी टेम्पल केलं, तिथे दिसतं तुम्हाला, तिथे आपल्या शिवशंभूची मोठी मूर्ती आहे आणि तिथे बाजूलाच हे असं पूर्ण वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे शिवशंभूच्या लिंगाच्या स्वरूपात जे अवतार आहेत ते लिंगाच्या स्वरूपात पूर्ण दिलेलं आहे. तर आपण एका सिनेमॅटिक शॉटमध्ये सगळं कव्हर करूया आणि पुढच्या प्रवासाला निघूया. चला.